नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा आपलं स्वागत आहे. जसं आपण कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं, म्हणजे जो आपला अगोदरचा व्हिडिओ होता, तर त्याच्यामध्ये आपण पाहिलं की आपण जो आपला हरिनाम सप्ताह 2025 इथे आपण <coughs> रांगोळी काढली होती. तर आता जो आपला आयोजन आहे, आता आपला हा जो सोहळा आहे तर तो 2 दिवस चालणार आहे. तर त्याच्यामध्ये ज्या आपल्या काही म्हणजे ॲक्टिव्हिटीज वगैरे होतात, आता ॲक्च्युली मला ते शब्द सुचत नाही आहे की त्याला मी काय सांगू, ठीक आहे, पण ज्या पण काही आपले कार्यक्रम वगैरे होतील तर ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर की आपला हा जो हरिनाम सप्ताह जो आहे तर त्याच्यामध्ये काय काय कार्यक्रम असतात तर ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेन. Let's watch. चला.
ताबडतोब चालू होत आहे. सर्व गर्भशाला विनंती, ज्या इच्छुकांना हे पहा, ज्ञानेश्वरी पारायणाला बसणाऱ्या सर्वांना विनंती, आपण पारायणाला सुरुवात होत आहे. सर्व भाविकांना नम्र विनंती, हे पहा, पारायणाला बसणाऱ्या सर्व भाविकांना या ठिकाणी.
हा.
अ बबलूचे पप्पा.
कुठे आहेत बबलूचे पप्पा? कुठे आहेत? ठीक आहे, बबलूचे पप्पा.
मला नको.
राजू दादा.
माझा उपास आहे.
बघा, सर्वांचे व्हिडिओ काढले जाईल. शिल्लक राहिले काय करा?
पिशवी बघा, पिशवीत आतमध्ये बघा, त्या मोठ्या पिशवीत कालच्या.
म्हणून एक चंद्राकार कोळे भरले.
का सावलीची रातले कोहानी हे.
जीवे म्हणून एक प्रपंची.
जीवे बोधित्या.
ओवी सांगा त्याला. ए ओवी सांगा.
खांदी प्याला.
मग कोळे गुणाचा अमृताचा तैसे कोळे नाशिवते भरोसा बोलवे चित्ते पाठी मजा नसते तरी कैसे काळे समुद्राचा तटा निघले आहे पूर्वीला वाटा का कोणा दास बटा आले तैसे तुझा सुळ आणि त्यांचे केवळ मानाने संभ्रमे मगे निरुची जन्म कर्म.
ते मदत म्हणते येतुले अनामा नाम मद अक्रियासी कर्म वेद्यासी धर्म अर्पिते मद आकाशता विहारो आचारिक मद विरनाय वर्ण.
पुन्हा गुण मज आचरिते तैसे श्रवणा स्रोत मज असुचेचे नेत्र अगोत्र गोत्र मज अविद्यासी व्यक्ती अनासी आरती स्वयं होती गा
कृती मद अनावरण आवरण
भूषण मद सकाळ कारण देखिते मद साचे करते स्वयंभाचे प्रपंची
निरंतर
करती गा.
ते टाकलंय म्हणतात, पाण्यात घातलाय, पाण्यात टाकलाय. आणू मी काढ. कसे कसे?
पंढरी मग वैकुंठ नगरी.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम. अरे ज्ञानोबा माऊली तुकाराम. देवा नव्हते चार चारा, देवा होते पंढरपुरा. ज्ञानोबा देवा नव्हते चार चारा, देवा होते पंढरपुरा. ज्ञानोबा माऊली. ज्ञानोबा माऊली तुकाराम. चला चला.
ना तुम्ही.
Hello, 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 hello. अबप्पा चंद्रकांत महाराज डोकर यांनी ताबडतोब मंचवर येण्याची कृपा करावी. Hello, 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 mic check. Hello, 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 hello. हे पहा, सर्व सोसायटीतल्या रहिवाशांना महत्वाची सूचना आहे की आता थोड्याच वेळात पालखी सोहळ्याची सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी पालखी सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याची कृपा करावी. Hello, hello, hello.
ऐसे तिन्ही देवा येथून उत्पन्न, ऐसे तिन्ही देवा येथून उत्पन्न,
ऐसे तिन्ही देवा येथून उत्पन्न, ऐसे तिन्ही देवा येथून उत्पन्न.
ऐसे तिन्ही देवा येथून उत्पन्न, ऐसे तिन्ही देवा येथून उत्पन्न.
तो गजानन माय बाप, तो गजानन माय बाप, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू.
गजानन माय बाप, गजानन माय बाप, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू, आकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू.
तुका म्हणे आहे की आहे वेदवाणी, तुका म्हणे
तुका म्हणे
तुका म्हणे पातके पतित, तुका म्हणे पातके पतित,
तुका म्हणे
पातके पतित,
तुका म्हणे
पातके पतित.
जीवन मुक्ता
माते,
जीवन मुक्ता
माते, मोरनिया वाटा कृष्ण मधुस्वरा, मोरनिया वाटा कृष्ण मधुस्वरा.
जीवन मुक्ता.
त्याला म्हणतात श्री भगवान, त्याला म्हणतात श्री भगवान,
त्याला म्हणतात श्री भगवान, त्याला म्हणतात श्री भगवान.
ध्यान विश्रांती, योगी ध्यान विश्रांती, माझा काय कोणीतरी सांगा ग, माझा कृष्ण केला काय, कोणीतरी सांगा ग,
माझा कृष्णा केला काय, माझा कृष्णा केला काय, कोणीतरी सांगा ग.
सांगा ग कोणी सांगा ग, सांगा ग कोणी सांगा ग,
सांगा ग कोणी सांगा ग, सांगा ग कोणी सांगा ग,
सांगा ग कोणी सांगा ग, सांगा ग कोणी सांगा ग,
सांगा ग कोणी सांगा ग, सांगा ग कोणी
कोणीतरी सांगा ग,
माझा कृष्णा केला काय, कोणीतरी सांगा ग, माझा कृष्णा केला काय, कोणीतरी सांगा ग.
एका जनार्दन, एका एका जनार्दनी माय, एका जनार्दनी माय,
एका जनार्दनी माय,
एका जनार्दनी माय, एका जनार्दनी माय,
एका जनार्दनी माय, एका जनार्दनी माय.
घरोघरी प्राप्ती जाय, घरोघरी प्राप्ती जाय,
घरोघरी प्राप्ती जाय, घरोघरी प्राप्ती जाय.
कोणीतरी सांगा गो, कोणीतरी सांगा गो,
कोणीतरी सांगा ग, कोणीतरी सांगा ग.
सांगा गो.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली या साधोक्तीप्रमाणे त्यांनी काही उगाच लिहून ठेवलेलं नाही. तो मुलगा गेले शिवजयंतीपासून, शिवजयंती काल परवाची साजरी झाली, आता आमच्या इकडे मोठ्या प्रमाणात झाली आणि ते मुलगा शिवजयंतीपासून आतापर्यंत अविरत असं या ठिकाणी मंदिरामध्ये सर्व काम करतो, झाडू मार, हे कर तो कर. तो म्हणजे पृथ्वीराज चव्हाण, सॉरी पृथ्वीराज जाधव, पृथ्वीराज जाधव आपल्याला या ठिकाणी आपल्यावरती ज्ञानेश्वरी महाराज प्रसन्न झालेले आहेत. आपण या ठिकाणी महाराजांच्या हस्ते एक माळ घालायची आणि ज्ञानेश्वरी घ्यायची. पृथ्वी जाधव. मुलांमध्ये महिलांमध्ये सुद्धा नाव चांगल्या प्रकारचं आलेलं आहे. ज्यांना अध्यात्माची परमार्थाची आवड आहे, आमच्या भागामध्ये पण असतात त्या हरिभक्तपरायण पूजा भोईटे आपल्या या ठिकाणी आपल्याला सुद्धा या आपल्यावरती माऊली प्रसन्न झालेले आहेत. आपण या ठिकाणी येऊन आपण ज्ञानेश्वरी घ्यायची. पूजा भोईटे, पूजा अमोल भोईटे.
जे आहे आपल्या सभोवती ते सगळं जग 5 मिनिट तुम्ही विसरून जा. तुम्हाला समाधी सुखाचा आनंद या मोरबे गावामध्ये आळंदीतला मिळेल. आळंदीमधला समाधी सुखाचा आनंद 5 मिनिट मिळेल. सर्वांनी माऊलींची मूर्ती डोळ्यासमोर आठवा, डोळे झाका. माझ्या पाठीमागे ओवी म्हणा. मी अविवेकाची काजळी,
मी अविवेकाची
आले फेडूनी विवेक दीप उजळी,
फेडूनी
ते योग्या पाहे दिवाळी,
ते योग्या पाय दिवाळी,
निरंतर
तर
मी या विवेकाची काजळी, मी या विवेकाची काजळी,
मी अविवेकाची काजळी,
फेडून विवेक दीप उजळी.
ते योगिया पाहे दिवाळी.
योग्य पाहे दिवाळी.
निरंतर.
निरंतर.
सहस्र दीपे दीप कैसी प्रकाशनी प्रभा.
श्री प्रकाश दीप.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की.
जय.
आपल्या मेणबत्त्या.
वाऱ्या सहभागी असणारे रेश्मा भोसले, आता आपण खरोखर सासऱ्याच्या पाठीमागे चालवावं. जोरदार टाळ्या वाजवा. हे भावनिक होण्यासाठी सुद्धा तेवढं लागतं, आतून थोडा भाव लागतो म्हणून भावनिक होतो माणूस, नाही तर होत नाही. कुंडली गौरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. आता या ठिकाणी जिजाबाई भोसले, आपण या ठिकाणी आपल्याला सन्मानाने आता सांगावंसं वाटेल. माझ्या हे भावूक होणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. सन्माननीय गावडे साहेब, आपल्या या ठिकाणी सन्मान होतो. विलास गावडे.
चिकने महाराज, डोक्यावर बसा. ए चिकने हो.
पुंडलिक गवत हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. परमेश्वर तो तू वारकरी अति कॉलनी वारकरी बनव. तुम्ही या अखंड हरिनाम सोहळ्यात चांगल्या प्रकारचं सहकार्य करता. आपला मनपूर्वक आभार. असं सहकार्य आम्हाला लाभो. त्यानंतर सन्मान्य मच्छिंद्रनाथ पिंगळे आपला या ठिकाणी सन्मान होत आहे. आपण या ठिकाणी आपला सन्मान घ्यायचा आहे.